नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm YouTube चॅनलवर. तर चार पाच कोंबड्या राहिलेल्या आपल्या इकडे सोडल्यात आपण. हे बघा, हो थांब थांब आले मोठ्या कोंबड्या इकडे, आणि आता ह्या छोट्या कोंबड्या अशा बाहेर सोडल्या. हे दादानं हॉटेल वेस्टेज आणले, ते टाकायचं आता. अर्धच टाक दादा, अर्धच टाक बस.
पाणी पाणी
असू
पिल्ले जात मध्ये
खात्यात आता लावून टाकायचे आहे, जात्यात मधी. बघा नाही शेळ्याची पिल्ले नाही, जाऊ दे.
पिल्ले पिल्ले
तू तिकडं बाहेरून ठेवून इकडं तेवढं खाली ठेवून थोड्या हाकारल्या असत्यास तर तेवढ्या शेळीचे पिल्ले जातील, दुसरं काही नाही. त्यांनी रस्ता सुच नाही बघ ना कशा हुडकायला. ही एक झालं लावून घे. तर कोंबडी पालन कसं सुरू करावं किंवा काय पद्धतीनं सुरू करावं, म्हणजे पद्धत म्हणजे कोणी गावरान करते आणि शेड गावरानमध्ये पण खूप वेगवेगळ्या जाती आहेत. बरोबर, कावेरी आहे, पुन्हा सोनाली, अशा चार पाच प्रकार आहेत शेड गावरानमध्ये पण. पण आमच्यात काय आहे की आम्ही आमच्या जरी शेड गावरान असले तरी गावरानसारखं आम्ही त्यांना मोठं करतो. म्हणजे ह्या कोंबड्यांना आम्ही थोडं जास्त वेस ही आणले, म्हणजे त्यांचं फीड आणलं होतं. आणि काही दिवस आम्ही आता रात्री त्यांना मका आणि छोटे मासे मिळते ती म्हणजे मिक्स करून घरीच, तांदूळ बी असलेले चालते, त्याच्यात थोडे हाफ पर्सेंट तांदूळ टाकले तरी चालते. मका दोनशे असली तर दोनशे तांदूळ असं टाकलं तरी चालते. पण आम्ही तसं केलं नाही, कारण आम आम्हाला तांदूळ मिळाले नाहीत आणि जे मिळाले ते खूप महाग मिळायला लागले. मग त्याच्यामुळं नुसती मकाच आम्ही भरडून आणली होती आणि त्याच्यात थोडे मासे म्हणजे दर दिवशी एखादा छटाक मासे आम्ही त्याच्यात मिक्स करायचो. आता पण आहे, रात्री टाकतो आम्ही थोडं मिक्स करून, पण आता थोडं बदलले. ह्या कोंबड्या ह्या छोट्या रूममध्ये ठेवायचो आम्ही. कालपासून ही चार पाच छोट मोठे कोंबडे राहिले ते ह्याच्यात कोंडायला होतं आता. आणि आता हे जे आहेत ती मोठे झालेत आणि इकडून तिकडं करत नव्हतं, आता इथंच कोंडाय सुरू केले ह्यांना. तर आपलं क कोंबडी पालन सुरू करताना अगदी थोड्यापासून सुरुवात करा. जितकं जमते तितके दहा, पाच, पंधरा, वीस, पंचवीस त्याच्यापुढे घेऊ नका, कारण तुम्हाला अंदाज येईल की कोंबडी दिसायला दिसत असली जरी छोटी तरी कोंबडीला खायला खूप लागते. जे स्वतः कोंबडी पालन करतात त्यांना माहिती आहे ही, त्यांच्या मी काय म्हणायचं त्यांच्या लक्षात येईल. आणि ज्यांनी कधी कोंबड्या केल्या नाहीत त्यांनी आधी दहा पाच आणून बघा. आम्ही पहिल्यांदा पंधरा आणल्या होत्या, आणि त्या बघितल्या. मग पण खायला खूप लागते. आणि कोंबडी पालन म्हणजे लॉसमध्ये जर जात असेल तर त्यांच्या खाद्यामुळेच जात आहे. मग समजा जर तुम्ही फीडवरच कोंबडी पालन केलं तर तुम्ही दहा दिवससुद्धा कोंबड्या ज्या म्हणजे वेळेच्या नंतर सांभाळू शकत नाहीत. आता आमच्या त्या मोठ्या कोंबड्या पाच सहा महिन्याच्या असल्यासारख्या आहेत. तर आम्ही नंतर पण का सांभाळू शकलो, कारण आम्ही मार्केट वेस्टेज आणि हॉटेल वेस्टेज घ घरीच काही भरडा केला अशामध्ये सांभाळल्या आम्ही ती. जर तुम्ही त्यांचं फीड आणून सांभाळायचं म्हटलं तर तुम्ही एकसुद्धा दिवस एक्स्ट्रा कोंबडी पाळू शकत नाही. कारण ज्यांनी कोंबड्या केल्या त्यांना विचारा की किती खूप खाण्याचाच खूप खर्च येते कोंबड्यांचा. तर तुम्ही जर असं नियोजन केलं की आमच्यासारखं तर तुम्हाला म्हणजे परवडू शकते. शेतातलं काही गवत निघालेलं, खुरपिलेलं गवत निघते कधी नाही, शेतातला झाडपाला असा टाकला तरी पण कोंबड्या खात्यात. आणि असं वेस्टेज टाकलं, हॉटेल वेस्टेज, मार्केट वेस्टेज, तरी कोंबड्या परवडतात. शेळी कोंबडी पालनाची सुरुवात तुम्हाला एकदम छोटेपासून करा, तुम्हाला लक्षात येईल की कोंबड्याला खायला किती लागते. तुम्ही एकदमच हजार आणताल, कारण आता अवेलेबल आहेत हजार जरी कोंबडीचे पिल्ले घ्यायचे म्हणले तरी तुम्हाला मिळून जाते, पण तुम्ही त्यांना सांभाळता नाकी नऊ येताल. तर तुम्ही आधी वीस पंचवीस कोंबड्या आणून बघा, तुम्हाला लक्षात येईल की किती खर्च आहे कोंबड्यांचा. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे कोंबड्या हजार करा, दहा हजार करा, आहेत काही फार्म करणारे तर अशी सुरुवात करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.